एसटी कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची चाचणी घेण्यासाठी प्रत्येक शहरात तालुका स्तरावर उपाययोजना करणार. एसटी कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची अत्यंत दुरावस्था. तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणात एसटी कर्मचारी आहेत, त्यामुळे तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी मोठी रुग्णालये आहेत का की तकलादू छोटे छोटे उपचार करणार आहात, असे प्रश्न आमदार प्रवीण दरेकर यांनी प्रश्नोत्तराच्या चर्चेवेळी उपस्थित केला आहे. त्याला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकारात्मक उत्तर दिले आहे. विधान परिषद सदस्य अंबादास दानवे यांनी राज्य परिवहन महामंडळाने धर्मवीर आनंदराव दिघे आरोग्य तपासणी शिबिर योजनेबाबत प्रश्न उपस्थित केला होता. या चर्चेत सहभागी होत आमदार दरेकर म्हणाले की, मीही एका एसटी कर्मचाऱ्याचा मुलगा आहे. माझे वडील कंडक्टर होते. एसटी कर्मचाऱ्यांची मानसिकता मला जवळून माहिती आहे. त्यांच्या आरोग्याची अत्यंत दुरावस्था आहे. त्यांच्या संवेदना समजून घेण्याची गरज आहे. तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणात एसटी कर्मचारी असतात. तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी मोठी रुग्णालय आहेत का की तकलादू छोटे छोटे उपचार करणार आहेत? अशा प्रकारची व्यवस्था तालुका जिल्हा स्तरावर रुग्णालयात आहे का? नसेल तर शासन कोणती उपाययोजना करणार, असा सवाल दरेकरांनी उपस्थित केला आहे. दरेकरांच्या प्रश्नावर सकारात्मक उत्तर देत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की, प्रत्येक कर्मचाऱ्याला न्याय मिळण्यासाठी आणि योग्य उपचार मिळण्यासाठी विभागावर होणाऱ्या निविदा प्रक्रिया प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी निश्चितपणे कर्मचाऱ्यांची चांगली चाचणी घेण्यासाठी उपाययोजना महामंडळामार्फत केली जाईल, असे आश्वासन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहे. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.